आदिवासी समाज कृती समिती व स्वप्नदूत यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र पुणे व आदिवासी स्वप्नदूत फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने राजूर येथे अकोले तालुक्यातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक गुणवंत मुलांचा सत्कार समारंभ पार पडला. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी कला, वाणिज्य व विज्ञान या परीक्षांमध्ये 60% किंवा त्याहून अधिक व व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ माननीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट MN Deshmukh कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय राजूर येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर श्रीपाल सबनीस, ज्येष्ठ साहित्यिक व 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माननीय अध्यक्ष, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर किरण लहामटे, आमदार अकोले विधानसभा, माननीय राहीबाई पोपेरे, पद्मश्री बीजमाता, माननीय दिनकररावजी पावरा, अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक राजूर यांच्या उपस्थितीत झालं. तर उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी वितरण करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन किसन भोजने, कार्याध्यक्ष, आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र राज्य पुणे, इंजिनियर नामदेव गंभीरे, अध्यक्ष, आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र, आदिवासी स्वप्नदूत फाउंडेशन मुंबई यांनी केलं आहे. प्रास्ताविक इंजिनियर नामदेव गंभीरे व दीपक गंभीरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन विकास गंभीरे व गंगाराम सांगाडे यांनी केलं.